आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
गोळीबार, कोयता गँगचा हल्ला या गोष्टी आता पुण्यासाठी नवीन नाहीयेत. रविवारी पुण्यातील नाना पेठेत माजी नगरसेवकाची गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून हत्या करण्यात आली. मात्र या हत्येला किनार आहे ती बहीण भावाच्या नात्यापेक्षा वरचढ ठरलेल्या संपत्तीच्या हव्यासाची. या हत्येनंतर पहिल्यांदाच आंदेकर टोळीचे प्रमुख आणि मृत वनराज आंदेकरांच्या वडिलांनी पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही गुन्हेगार होतो तर आम्हाला मारायचं होतं, माझ्या निरपराध मुलाला का मारलं, असा सवाल बंडू आंदेकरांनी केला आहे. वनराज आंदेकर यांच्या हत्येनंतर टोळी युद्ध भडकण्याची भीती व्यक्त केली जाते. यावर बोलताना बंडू आंदेकर यांनी म्हटलंय की मी शपथ घेऊन सांगतो, असं काही करणार नाही. मी आता न्यायाची वाट बघेन, पण आम्ही गुन्हेगार होतो तर आम्हाला मारायचं होतं, निरपराध मुलाला का मारलं? बंडू आंदेकर म्हणाले, वनराज नाही तर मी टार्गेट होतो, त्यांना आम्हाला मारायचं होतं, पण वनराजची हत्या झाली. वनराजची काही चूक नव्हती. मी गुन्हेगारी सोडून आता अनेक वर्ष झाली आहेत. आमच्या घरात आता कोणीच गुन्हेगारी करत नाही. दोन भाऊ, बहीण, बायको, मुलगा नगरसेवक झालेत, पण आमचा दरारा बघवत नाही म्हणून असं करण्यात आलं आहे. आम्ही कोणाचे काही बिघडवलं नाही तरी आम्हाला अडकवतात. सोमनाथ गायकवाडला मीच मोठा केला आणि आज तोच माझ्यावर उलटला आणि माझ्याच मुलाची, वनराजची हत्या केली. मला न्यायाची अपेक्षा आहे. आता मी बदला वगैरे घेणार नाही. मी काही केलं तर आता कुटुंब उघडं पडेल, असंही यावेळी बंडू आंदेकर यांनी म्हटलंय.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.